नमस्कार मंडळी, लय असत्यात मनमौजी, लाखात एक माझा फौजी डायलॉग कानावर पडताच लागिर झालं जी या मालिकेचं नाव पटकन आठवतं. 2017मध्ये आलेल्या मालिकेनं जवळपास 2 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेत अजय आणि शितलीची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. या मालिकेतील भैय्यासाहेब, विक्या, राहुल्या, जेडी तसेच विक्रम आणि जिजी ही पात्रे देखील खूप गाजली. दरम्यान या मालिकेतील शितली म्हणजे शितलीचं पात्र अभिनेत्री शिवानी बापकरने साकारलं होतं. या पात्राला तिने एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आजही लागिर झालं जी मालिकेचं कोणी नाव काढलं तर लगेच शिवानीचा चेहरा डोळ्यासमोर येतो. या मालिकेनं निरोप घेतला असला तरी शिवानी बापकर सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असते. लागिर झालं जी मधली पंजाबी ड्रेसमधली आज्याची साधीसुधी शितली आता खूप सुंदर आणि ग्लॅमर झाली आहे. शिवानी आता स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं मालिकेत मुख्य भूमिका साकारताना दिसते. या मालिकेत ती मीरा नावाची व्यक्तिरेखा साकारत आहे.